नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जाहिरात बघा मार्च महिन्यामध्ये आली होती आणि आता चालू आहे तुमचा नोव्हेंबर महिना. तर अजूनपर्यंत याची प्रोसिजर कुठपर्यंत आलेली आहे बघा. तर मित्रांनो, याची पहिली रिस्पॉन्स शीट आली होती, त्यानंतर खूप महिन्याचा विलंब झाला, कारण की नवी मुंबईमध्ये जे कंत्राटी पदावर कार्यरत जे त्या ठिकाणी सर्व्हिसमॅन होते त्यांनी असा आक्षेप घेतला की आम्ही खूप दिवसापासून इथे कंत्राटी स्वरूपामध्ये काम करत आहोत, तर तुम्ही नवीन भरती कशी काय काढू शकतात, तुम्ही आम्हालाच त्या ठिकाणी परमनंट करून आम्हाला जॉबवर लावा. आणि या विषयावरून त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि हे जे कंत्राटी संघटना आहे ते कोर्टात गेले आणि त्यामुळे कोर्टाने सध्याचा स्टे जे आहे त्या भरतीवर लावलेला होता आणि असे वाटत होते की आता ही भरती लांबणार, परंतु काही वेळानंतर म्हणजे जवळपास दोन, त्यामुळे सेकंड रिस्पॉन्स शीट उशिरा आली. आता यावरून हे क्लिअर झाले की कोर्ट केसमध्ये जे आहे ते जी बाधा होती ती या ठिकाणी दूर झालेली आहे. परंतु यानंतर लागली आचारसंहिता नगर परिषदेची. तर आता असं वाटू लागलं की नवी मुंबई महानगरपालिकेचा या ठिकाणी मेरिट लिस्ट येणार नाही आहे, पण थोड्याच वेळात या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची मेरिट लिस्ट आलेली आहे. तर यावरून जे आहे ते नवी मुंबई महानगरपालिकेची मेरिट लिस्ट लवकरच येणार आहे हे देखील स्पष्ट झालेले आहे. तर या ठिकाणी बघा, विविध पोस्टसाठी पद निघालेले होते, तर तुम्हाला कोणत्या पदासाठी कट ऑफ पाहिजे त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही फक्त तुमची पोस्ट सांगा आणि तुम्हाला कट ऑफ व्हिडिओ हवा आहे की नाही ते सांगा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.